नमस्कार, मी तुमचा फायनान्शियल गोष्टीचे घडामोडीचे या आठवड्याचे हेडलाईन सांगणारा मित्र प्रमोद. या आठवड्यात खुश होण्याचे कारण दोन तीन आहेत, आपण एक एक बघूया. पाच महिन्यानंतर सतत लाल रंग जो शेअर बाजार दाखवत होता मार्केट क्लोज होताना, तो गेल्या दोन दिवसापासून हिरवा रंगावर आलेला आहे. मार्केट ग्रीनमध्ये क्लोज होत आहे. ही खूप आनंदाची आणि आश्वासक बाब आहे. असं काय घडलं की मार्केटनी थोडीशी उसळी मारलेली आहे? त्याचं कारण असं झालं की डॉलर आणि क्रूड ऑइल दोन्ही एकाच वेळेस पडत आहेत. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी जी प्रत्येक देशाला तुमच्या समकक्ष इम्पोर्ट ड्युटी लावायचं जे धमकी दिलेली आहे, त्या धमकीची प्रत्यक्ष अंमलबजावणी ते दोन एप्रिलपासून करणार आहेत असं त्यांनी त्यांच्या काँग्रेससमोरील संयुक्त अधिवेशनात जाहीर केलं. आता जे काही समोर वाढवून ठेवलेलं आहे ते सर्व देशांनी आता काउंटर मेजर्स घ्यायला, म्हणजे त्याच्यावर उपाययोजना करायला सुरुवात केलेली आहे. याच्यातली सगळ्यात मोठी उपाययोजना म्हणजे की डॉलरचं जो मागणी आहे आणि क्रूड तेलाची जी मागणी आहे, जी प्रत्यक्ष व्यवहार नेहमी डॉलर डॉलर या करन्सीमध्येच होतो, ते दोन्ही सध्या सगळ्या देशांच्या प्रयत्नांनी पडत आहे. त्याच्यामुळे भारतीय शेअर मार्केटमध्ये बरंचसं आनंदाचं वातावरण आहे आणि खरेदी वाढत आहे. सध्या जरी पुन्हा एकदा विदेशी वित्तीय संस्था विकतच आहे तरी देखील डोमेस्टिक पार्टिसिप पार्टिसिपेशन वाढत असल्यामुळे खरेदी होत आहे. दुसरी आनंदाची बातमी म्हणजे युक्रेन आणि अमेरिकेतील राष्ट्राध्यक्षांचा जे काय फियास्को झाला, त्या फियास्कोनंतर युरोपियन युनियन युनियन देखील जे सत्तावीस देशांचा समूह आहे तो देखील अमेरिकेपासून दूर जात आहे. हा युरोपियन देशाचा सत्तावीस देशांच्या समूहाची मुख्य सध्या भारताशी जवळीक साधू पाहत आहे. पंतप्रधान मोदींशी त्यांची वा वार्ता चालू आहे. या गोष्टींमुळे देखील आपण आनंदात व्हायला कारण आहे, कारण की युरोपियन आणि आपण, युरोपियन युनियन आणि आपण यांच्यामध्ये जर का फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झाली, एफ टी ए ज्याला म्हणतात, तर त्याच्या इतकं काही नाही राहणार, सुंदर काही नाही राहणार. खूप मोठं बाजारपेठ आपल्याला ओपन होईल आणि युरोपाचं देखील अमेरिकेचं अवलंबित्व कमी होईल आणि आपलं तर देखील आपलं तर मुळातच अवलंब अमेरिकेवर अवलंबित्व कमीच आहे. ह्या झाल्या दोन गोष्टी ज्या अत्यंत आनंदाच्या आहेत. तिसरी गोष्ट आहे ती इन्कम टॅक्स कोड जे नवीन लागू झालेला आहे एक एप्रिलपासून जो होणार आहे त्याच्यासंबंधी.
त्या कोडच्या तरतुदींनुसार आता इन्कम टॅक्स अधिकारी जेव्हा सर्चला येतील तेव्हा त्यांना आपला सोशल मीडियामधील बिहेवियर, सोशल मीडियामधील आपले गॅजेट्स हे तपासण्याचे, हे खंगाळण्याचे अधिकार प्राप्त होणार आहेत. यामुळे काय होणार आहेत की जे आपल्यातले बरेचसे आपले परिचित कार घेतली की फोटो टाकतात, परदेशी गेले परदेशात गेले की फोटो टाकतात, नवीन काही आनंदाचं झालं की फोटो टाकतात. तर या सगळ्या जे काही आपल्या ॲक्टिव्हिटीज आहेत या ॲक्टिव्हिटीजला आता कायद्याने इन्कम टॅक्सनी नजर ठेवायस परवानगी दिलेली असेल. इन्कम टॅक्स कोड हा एक एप्रिलपासून लागू होईल. त्यामुळे आता आपला प्रत्येक गॅजेट, आपली प्रत्येक सोशल मीडिया पोस्ट, आपलं प्रत्येक चित्र हे इन्कम टॅक्स अथॉरिटीज तपासू शकतात. त्याच्यात आपण जाहीर केलेल्या गोष्टी, महागड्या गोष्टी, याचं उत्पन्नाचं स्तोत्र वगैरे ते पाहू शकतात. आणि असा हा एक नवीन बदल झालेला आहे. हे बऱ्याच जणांना हे थोडंसं जड जाणार आहे, कारण की खूप जणांना तशी अर्ज असते की सोशल मीडियावर महागड्या गोष्टी किंवा महागड्या जे काही आनंदाच्या गोष्टी आहेत त्या टाकाव्यात. याच्यासाठी त्यांची मेकॅनिझम तयार आहे. असिस्टंट डायरेक्टरच्या वरच्याच लोकांना त्याची परवानगी असणार आहे. पण एकूण जर का पाहिलं तर भारत न्यायसंहिता आणि नवीन इन्कम टॅक्स कोड याचा जर का एकत्रितपणे विचार केला तर आपण हातात जो स्मार्टफोन नावाचा गॅजेट घेऊन फिरतो किंवा जे काही आपण लॅपटॉप, पी सी किंवा टॅबलेट वापरतो, याच्यावरच्या सगळ्या गोष्टी या आता पुरावा म्हणून ग्राह्य केल्या जातील. ही आता आपल्याला नव्या प्रकारे सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सवर आचारसंहिता पाळायची वेळ आलेली आहे. नाही तर हिट विकेट व्हायची शक्यता जास्त आहे, कारण की डाटा डिलीट केला तरी पोलिसांकडे आता तंत्रज्ञान आहे की डाटा रिट्राईव्ह केला जाऊ शकतो. फोन जरी नष्ट केला तरी फोनमधील सगळं डाटा रिट्राईव्ह केला जाऊ शकतो. तर अशा सगळ्या नवीन नवीन घटना घडत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुखावणारी बातमी म्हणजे शेअर मार्केटमध्ये थोडंसं थंड हवेची झुळूक येणे, आणि ही थंड हवेची झुळूक किती दिवस टिकेल आता हे बघायचं आहे. कच्चं तेल म्हणजे क्रूड ऑइल हे सत्तर डॉलरच्याही खाली गेलेलं आहे. हे आपल्यासाठी फार मोठी उपलब्धी असेल. आपण रशियाकडनं इतक्या दिवस तेल घेत होतो, त्याच्यानंतर आता आपण अजून काही नवीन नवीन देशांकडनं तेल घ्यायचा प्रयत्न करत आहोत. आपला अवलंब तेलाच्या बाबतीतलं आपलं अवलंबित्व व ज्याला आपण एनर्जी सिक्युरिटी म्हणतो ते करायचा प्रयत्न करत आहोत.
अशा या सगळ्या वातावरणामध्ये एकच गोष्ट तुम्हाला मला सुचवाशी वाटते की तुमच्या फायनान्शियल प्लॅनरला भेटा आणि E T F, exchange traded funds सध्या बऱ्यापैकी कमी किमतीत आहेत, सेन्सेक्स देखील देखील पडलेला आहे. हे exchange traded funds E T F ज्याला म्हणतात, त्याच्यात जर का आता गुंतवणूक केली आणि समजा सेन्सेक्स जर का वर्षभरात पुन्हा पंधरा टक्क्यांनी वाढला तर आपलं हे ग्रुप ज्याला इन्व्हेस्टमेंट म्हणतो ई टी एफच्या माध्यमातून ती देखील पंधरा टक्के वाढेल. पंधरा टक्के हा परतावा खूप डिसेंट परतावा आहे, तेव्हा याचा विचार जरूर व्हावा. तुमच्या फायनान्शियल प्लॅनरशी संपर्क करा, तसा सल्ला घ्या. म्हणजे अख्ख्या निफ्टी फिफ्टी या पूर्ण पन्नास शेअर्समधलं जे काही टोकन फंड आहे ई टी एफ म्हणून त्याच्यात गुंतवणूक केल्यासारखी होईल व सध्याच्या या पुशपुल असलेल्या दिवसांमध्ये हेच एक मला एक चांगलं सोल्युशन सुचत आहे. आत्ताचं या आठवड्याचं ॲनालिसिस तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या परिचितांबरोबर चर्चा करा, कॉमेंट करा आणि मला देखील नवीन नवीन गोष्टी सुचवा. Have a happy weekend. Thank you very much.